गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
डॉक्टर आचार्य विद्यालयात माझा जिल्हा माझे राज्य प्रकल्प. विवेकानंद प्रतिष्ठान संचलित डॉक्टर अविनाश आचार्य विद्यालय प्राथमिक विभागात माझा जिल्हा माझे राज्य हा प्रकल्प घेण्यात आला. इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकात परिसर अंतर्गत भूगोल विषयात माझा जिल्हा माझे राज्य हा पाठ अभ्यासक्रमात आहे. विद्यार्थ्यांना कृतीयुक्त पद्धतीने पाठ समजावा, राज्यातील प्रशासकीय विभागाची ओळख व्हावी, जिल्ह्याची माहिती व्हावी, नकाशा चित्र माध्यमातून सहज समजावा, नकाशातील सूची व दिशा समजाव्या या हेतूने या प्रकल्पाचे आयोजन करण्यात आले होते. यात महाराष्ट्रातील नाशिक नाशिक विभाग, अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, कोकण विभाग, नागपूर विभाग दाखवण्यात आले. यात कोकणातील रत्नागिरी, पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, मराठवाड्यातील संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव व विदर्भातील नागपूर या पाच जिल्ह्यांची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांनी सांगितली. जिल्ह्यातील तालुके, नद्या, डोंगर, पर्वत, शेती, पिके व फळे, प्रसिद्ध खाद्यपदार्थ, सण उत्सव, हवामान, उद्योग, बोलीभाषा, पर्यटनस्थळे, प्रसिद्ध व्यक्ती, रस्ते, लोहमार्ग, जिल्ह्याचा इतिहास इत्यादींची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांनी दिली. शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर रत्नमाला पाटील यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प घेण्यात आला. कला शिक्षक श्री देवेंद्र कोल्हे यांनी महाराष्ट्र नकाशाचे रेखाटन केले. प्रस्तावना श्री प्रमोद इसे यांनी केली. प्राथमिक विभागाचे समन्वयक श्री छोटू पाटील, कविता पाटील, वंदना सावदेकर, सुनील वाघ, योगेश जोशी, प्रमोद इसे यांनी नियोजन केले.
केली जाते. तसेच आंबा, हापूस, काजू, नारळ ही मुख्य फळे शेतीतून खूप मोठ्या प्रमाणात पिकवली जातात.
जिल्ह्यातील पर्यटन स्थळांची माहिती सांगणार आहे. तसेच की रत्नागिरी जिल्ह्यात समुद्रकिनारी, किल्ले आणि नैसर्गिक सौंदर्य आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील भाषा मराठी बोलली जाते.
ये आयज एकदम ताजा नुसते मासे आयला शेवटाक मासे असत. माशाचो भाव किती? ही बांगडे कसे किलो? दोनशे रुपये.
नमस्कार, आज मी तुम्हाला पुणे जिल्ह्यातील माहिती सांगणार आहे. पुणे जिल्हा, पुणे तिथे काय गुण आहे? पश्चिम
पुणे जिल्ह्यातील तालुके सांगणार आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, नाशिक. आणि आज तुम्हाला पुणे जिल्ह्यातील डोंगर पर्वत डोंगर पर्वत, नद्या आणि किल्ल्यांची नावे सांगणार आहे. डोंगर आणि पर्वत, सह्याद्री पर्वत.
मराठी संवाद सादर करीत आहोत.
भागात उत्तरेला सातपुडा आणि दक्षिणेला अजिंठा पर्वतरांगांच्या मध्ये स्थित आहे. प्रमुख नद्या तापी, पूर्णा, गिरणा, वाघोर आणि अंजनी.
ठीक शे. तू काय करी आहे? काही नाही. मला ताण लागेल शे, पाणी द्या.
अरण्य मुक्ताई चांगदेव पद्मालय मंगेशकर मंदिर. जळगाव जिल्ह्याचे आमदार. जळगाव जिल्ह्याचे प्रसिद्ध फळ केळी आणि बोरे हे आहे. धन्यवाद. धन्यवाद.